जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी नगरपंचायत कर्मचाऱ्यांचे बेमुदत काम बंद आंदोलन. कवठे महांकाळ नगरपंचायतमधील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी जुनी पेन्शन योजना लागू करावी या मागणीसाठी बेमुदत काम बंद आंदोलन पुकारले असून या आंदोलनामध्ये नगरपंचायतीचे सर्व कर्मचारी सहभागी झाले आहेत. या आंदोलनात नगरपंचायतीचे कार्यालयीन अधीक्षक प्रमोद पाटील, जालिंदर माने, नरेश वाघमारे, गणेश पावसकर, प्रशांत होनराव, स्वाती अंबी, मानसी कदम, प्रमोद उबाळे, झाकीर सावनूरकर यांच्यासह कर्मचाऱ्यांनी आंदोलनामध्ये सहभाग घेतला आहे. यावेळी बोलताना प्रमोद पाटील यांनी दिलेली प्रतिक्रिया आपण पुढे पाहूया. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.
अ, काल दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून अ, महाराष्ट्र राज्य नगर परिषद संवर्ग अधिकारी संघटना तसेच महाराष्ट्र राज्य क नगरपालिका कर्मचारी संघटना या सर्व संघटना अ, श- आपल्या शासनमान्य अटीसाठी अ, संपावर गेलेल्या आहेत. काल आज आमच्या संपाचा दुसरा दिवस आहे. शासनाने, केंद्र शासनाने आता नवीन युपीएस योजना लागू केलेली आहे, परंतु दुर्दैवाची बात आहे की ज्या मुख्यमंत्री साहेबांच्याकडे नगर विकास खाते आहे त्याच नगर विकास खात्यातील कर्मचाऱ्यांना ना अजून सेवार्थ आयडी आहे, ना अजून त्यांना न- जुनी पेन्शन आहे, ना एनपीएस आहे, ना नवीन युपीएस आहे. आमची हीच मागणी आहे की आम्हाला सेवार्थ आयडी सह कोणतीही एक द्या, पण द्या पेन्शन. सेवार्थ आयडी नसल्यामुळे नगरपालिकेचे जेवढे कर्मचारी अधिकारी आहेत ते सरकारी आहेत का नाहीत किंवा राज्य शासकीय आहेत का नाही याबाबत संभ्रम निर्माण झालेला आहे. तसेच अ, नगर ज्या ग्रामपंचायतीचे नगरपंचायतमध्ये समावेशन झालेलं आहे त्यामधील जो स्वच्छता कर्मचाऱ्याचा आकृती बंद होता तो काही कारणास्तव मंजूर न झाल्यामुळे जवळजवळ तीस वर्ष गावची सेवा करून का कुडा कचरा साफ करून जे लोक सेवा दिली गावाला त्यांचं अजून समावेशन झालेलं नाही. ते आता तीस तीस वर्ष सेवा देऊन रिटायर होत आहेत, त्यांना कोणताच लाभ भेटत नाही. आणि माननीय मुख्यमंत्र्यांच्याकडे हेच नगरविकास खातं असल्यामुळं त्यांनी यामध्ये लक्ष घालावं. गेल्या वर्षी आमच्या नगरपंचायतचे बाळासाहेब कोष्टी व व्यंकट बल्लारी काही कर्मचाऱ्यासह मुख्यमंत्र्यांना स्वतः भेटले होते. मुख्यमंत्र्यांनी सचिवांशी फोन करून तिथून वरून फोन आल्यानंतर अ, स्वच्छता आकृतीबंधचा प्रस्ताव पाठवण्यास सांगितला. तो प्रस्ताव पाठवून आता जवळजवळ एक वर्ष होत आलं, होऊन गेलं, पण अजूनही त्याच्यावर काही कारवाई नाही. आणि तीस वर्ष सेवा देणाऱ्या स्वच्छता कर्मचाऱ्यावर हा अन्याय आहे. तसेच जे आम्ही अधिकारी कर्मचारी आहोत त्यांना अजून कोणताच शासकीय दर्जा नसल्यामुळे, त्यांचा सेवा आयडी नसल्यामुळे ना नवीन एन पी एस लागू आहे, ना जुनी ओपीएस लागू आहे, ना आता केंद्र शासनाने लागू केलेली युपीएस आहे. त्यामुळे शासनाने याची गंभीर दखल घ्यावी. आमची दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी शेगाव येथे वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडली. त्यामध्ये घेतलेल्या निर्णयानुसार अठ्ठावीस तारखेला पुन्हा एकदा निवेदन देण्यात आलं मुख्यमंत्र्यांना. काही दखल न घेतल्यामुळे एकोणतीस पासून आम्ही सर्वजण संपावर आहोत. त्याच्या अगोदर दहा ऑगस्ट, चार जुलै, तेरा जून, बावीस मे, एकवीस मार्च, एकोणतीस फेब्रुवारी अशी बरीच निवेदन दिलेली आहेत. त्या निवेदनावर कोणतीही कारवाई अजून न झाल्यामुळे अखेर विनाकारण आम्हाला संपात उतरावं लागत आहे. आणि दोन तारखेपर्यंत जर काही हालचाल किंवा काही याच्यावर तोडगा न निघाल्यास दोन तारखेपासून अत्यावश्यक सेवेसह सर्व कर्मचारी संपात उतरतील.